नमस्कार यूट्यूब फॅमिली, जिया किचन्समध्ये तुमचं स्वागत आहे. तर आपण आज खूप छान अशी रेसिपी बटर पनीरची घेऊन आलेली आहे मी. तर चला तुम्हाला काय काय लागणार आहे ते दाखवते. हे बघा, दोन मी कांदे घेतलेले आहेत, तीन कांदे घेतलेले आहेत मी, मीडियम आकाराचे, बारीक असे चिरून घेतलेले आहेत, बारीक बारीक असे पातळ स्लाईस करून घेतलेले आहेत. आणि दोन टोमॅटो घेतलेले आहेत, थोडं लसूण घेतलेलं आहे, आलं घेतलेलं आहे, 2-3 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, थोडे काजू आहेत ते मी भिजवत घातले होते आधीच, आणि थोडं बटर घेतलेलं आहे, थोडीशी मलाई घेतलेली आहे. तर ठीक आहे, एक वाटी पनीर घेतलेलं आहे. तर बघू शकता तुम्ही, आता एक साईडला पॅन पण गरम करायला ठेवलेला आहे. त्याच्यामध्ये आपण एक पळी असं तेल टाकणार आहेत. आपल्याला हे मसाले फ्राय करून घ्यायचे आहे, कांदे टोमॅटो ते. तर बघू शकता तुम्ही, तेल असं गरम झाल्यावर कांदे टाकणार आहेत. पण कांदे टाकून घेतलेत. कांदे थोडेसे नरम सॉफ्ट झाले की मग बाकीचे आपण टाकणार आहेत मसाले. तर बघू शकता कांदे थोडेसे फ्राय झाले की ह्या 2-3 हिरव्या मिरच्या आहेत त्या टाकणार. आलं, लसूण थोडंसं असं फ्राय करणार याला अजून. हे थोडंसं फ्राय झालं की हे तर 2 टॅमॅटो हे टाकणार आहे. टॅमॅटो सॉफ्ट व्हायसाठी थोडंसं मीठ घालून घेऊया, म्हणजे लवकर सॉफ्ट होतील. त्याला मस्तपैकी सॉफ्ट असं एकदम आपण फ्राय करून घेऊया, एकदम सॉफ्ट. तर बघू शकता तुम्ही, असं एकदम सॉफ्ट झालेलं आहे कांदा टोमॅटो हे सगळे मसाले. आता आपण हे थंड करून मिक्सरला लावून घेऊया, याची प्युरी करून घेऊया मिक्सरला. तर तुम्ही बघू शकता आता हे थंड झालेलं आहे आणि आता आपण हे मिक्सरला वाटणार. याच्यात जे काजू भिजत घातले होते ना ते पण टाकून घेऊया. एक 7-8 काजू घेतलेले आहेत मी. आता याची पेस्ट करून घेऊया आपण. तर तुम्ही बघू शकता आपली पेस्ट हे रेडी आहे. तर आता आपण खडे मसाले दाखवते. हे बघा, एक तेजपत्ता, थोडेसे जिरं, 2 वेलची घेतले, एक दालचिनीचा तुकडा आणि 4 लवंग घेतलेत. आपण खडे मसाले एवढेच वापरणार आहेत. तर त्यासाठी आपण आता कढई पण थोडीशी आपली गरम झालेली आहे, तर आपण याच्यात तेल टाकून घेऊया थोडंसं. हे बघा, मी आता थोडं एक पळी असं तेल टाकलेलं आहे आणि अजून एक पळी टाकूया, कारण थोडं आपण बटर पण टाकणार आहे, बटर पनीर आहे म्हणून. ते बघू शकता. थोडंसं एक चमचा भरून बटर टाकलेलं आहे. बाकीचं आपण थोडं वरनं टाकणार आहे. तर हे जे खडे मसाले आहेत हे टाकणार आहे. टाकूया. हे टाकून झाल्यावर आपली जी वाटलेली पेस्ट आहे ते टाकूया. बघू शकता. तर बघा, आता आपण हे मसाले टाकून घेऊया. एक मोठा चम्मच लाल मिरची पावडर घेतलेली आहे, थोडीशी धनिया पावडर अर्धा चम्मच आणि अर्धा चम्मच हळद घेतलेली आहे. हे आपण टाकूया. चांगलं तेल सुटेपर्यंत ग्रेव्हीला चांगलं भाजून घेऊया. चांगलं तेलामध्ये मस्त फ्राय करून घेऊया तेल सुटेपर्यंत. बघू शकता, खूप छान असं तेल सुटलेलं आहे मसाल्याला. तर ह्या स्टेजवर आपण पनीर टाकूया. 1-2 मिनटं पनीर फ्राय करून घेऊया याच्यात मसाल्यामध्ये. खूप छान असं वाटतंय. आणि ह्याच स्टेजवर थोडीशी आपण कसुरी मेथी टाकून घेऊया, ही खूप इम्पॉर्टंट आहे. थोडीशी फ्रेश मलाई, ही माझी घरचीच मलाई आहे, जे दूध आणते ना मी त्यातलीच काढून टाकली, कारण माझ्याकडे फ्रेश मलाई आहे. फ्रेश मलाई ठीक आहे. थोडीशी मलाई टाकल्यावर थोडासा असं बटर पनीर मसाला टाकून घेऊया. मी थोडासा असं बटर, हे बघा मसाला पण बटर पनीर मसाला पण टाकलेला आहे मी थोडासा, आणि मलाई पण टाकलेली आहे, कसुरी मेथी पण टाकलेली. लास्टला आपण बटर अजून ॲड करूया याच्यामध्ये, कारण बटर पनीर आहे म्हणून थोडं बटर जास्तच लागणार. जास्त टाकलं तर छान चव येते बटरची.
तर कोणी कोणी ना हे जे पनीर आहेत ना ते फ्राय करून घेतात तेलामध्ये पहिला. तर ते फ्राय केल्यामुळे थोडे हार्ड होतात, म्हणून ते ना असंच टाकले तर छान वाटतं पनीर. ते फ्राय केल्यावर एवढं छान नाही वाटत, मग ते असे टाकले तर छान वाटतात. तर बघू शकता तुम्ही आमची पनीरची भाजी. थोडंसं आपण आहे ना त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊया, कारण अगोदर पण आपण मीठ टाकलेलं आहे, तर थोडंसंच टाकून घेऊया. चवीपुरता. तर बघू शकता माझं बटर पनीर आहे. तर कसं वाटलं तुम्हाला बटर पनीर? बघू शकता खूप छान अशी माझी बटर पनीरची भाजी झालेली आहे. आता याला तुम्ही भातासोबत बी खाऊ शकता, तर पराठेसोबत पण मी इथे पराठेच घेतलेले आहेत, तर पराठेसोबत खाऊ शकता. खूप छान अशी टेस्ट येते. तर नक्कीच करून बघा बटर पनीरची भाजी आणि खाऊन, आणि रेसिपी माझी कशी वाटली ती कमेंट्स करा, शेअर करा, लाईक करा आणि मला सांगा कशी वाटली.